शाळेतील मैत्रीण दिवाळीला आल्यानं मला येऊन भेटली. मी म्हणलो, तुझं लग्न झालं का? तिने म्हणली, झाले ना, तू येऊन भेट ना मला घरी. मी म्हणलो, नवरा नसेल तेव्हा बोलव. मित्रांनो, बायकोवर एवढं प्रेम करा की सासू सासऱ्यांना स्वतःहून म्हणलं पाहिजे, जावई बापू दुसरी पण पोरगी तुम्हीच घेऊन जा की. मित्रांनो, लहानपणीचं माझं स्वप्न होतं की मोठं होऊन गरिबाईची मदत करायची, पण मोठं झाल्यावर आता मला समजतंय मीच गरीब आहे म्हणून. मित्रांनो, मुलगी आणि पगार कधीच मनासारखा भेटत नाही. चष्मा घातला तर कोणी भाव देत नाही आणि चष्मा काढला तर भाव देणाऱ्या मुलीच दिसत नाहीत. काय करावं काही समजतच नाही. काल माझी गर्लफ्रेंड मला म्हणत होती तिचे बाबा आमच्या लग्नाला परवानगी नाही देणार म्हणून, आणि आज तिचा परत फोन आलाय मला, कालपासून तिचे बाबा तिच्या घरीच नाही आले म्हणून. कुठे गेले असतील बरं? होय, माझ्याकडे काय बघता बाबा, मी काही नाही केलं. पोलिसाला माझं नाव सांगसाल, मला नेऊन मारतील जेलमध्ये. लोक म्हणतात बायाच्या आणि मुलीच्या मनामध्ये काही राहत नाही म्हणून, तर मला एक सांगा, अशा कोण्या मुलीनं किंवा बाईनं लग्न झाल्यावर तिच्या बॉयफ्रेंडबद्दल तिच्या नवऱ्याला सांगलंय बरं? आ? घरामध्ये चोरी होणे म्हणून मी बाजारामध्ये जाऊन विकत कुत्रा आणला होता, तो कुत्राच आज चोरीला गेलाय. रात्री झोपताना मोबाईलमधली चॅटिंग डिलीट करून झोपत जा बरं. रात्रमधून तुम्ही मेलात आणि सकाळी तुमचा कोणी मोबाईल पाहिला, बरं झालं मेला ते, नाही तर इतका चाबरा असेल असं वाटलं नव्हतं, असं कोणी म्हणू नये. जगातील सगळ्यात मोठा कोणी गुरु असेल तर तो आपला मित्र असतो. पोरी पटवायला कोणी शिकिलं त्यानं शिकिलं, पोरी छेडायला कोणी शिकिलं त्यानं शिकिलं, दारू पियाय कोणी शिकिलं त्यानं शिकिलं, सिगरेट पियाय कोणी शिकिलं त्यानं शिकिलं. मजामध्ये जेवढे काही मयात वाईट गुण आतं ते सगळे मजा माझ्या दोस्ताने शिकिले. जर मुलांना मुलगी पटत नसेल ना तर ते आंटीवर लाईन मारतात, पण हे पोरात हार नाही मानत बरं. आपले मित्र म्हणतात की त्याला एकही मुलगी पटत नाही. हे बघ भावा, अंगात जिद्द असेल ना जिद्द, तर लग्न झाली सुद्धा पटते, त्यासाठी हार नको मानू. रावणाचे 10 डोके होते, 20 डोळे होते आणि नजर फक्त एका सीतेवर. आणि माझ्या मित्राला एक डोकं, 2च डोळे आणि नजर प्रत्येक पोरीवर. मग तुम्हीच सांगा खरा रावण कोण आहे? जसं दिसते तसं नसतं असं लोक म्हणतात, पण मी दिसतो बी गरीब, हाय पण गरीब. मी माझ्या लग्न झालेल्या मित्राला विचारलं, भावा मी लग्न करू की नको? तर माझा लग्न झालेला मित्र काय म्हणला माहिती आहे का? लग्न सगळ्यांनी केलं पाहिजे, जीवनात नुसता आनंद काय कामाचा.
भावांनो, मी बँक खरेदी केली, त्यासाठी तुम्हाला मी पार्टी देणार आहे. तुम्ही म्हणसाल कोणती bank? SBI bank, Indian bank की हैदराबाद बँक? Power bank.